Ahmednagar, Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य केल्या असल्याची घोषणा करत काही अध्यादेश मनोज जरांगे पाटील यांच्याकडे सुपूर्द केले आहेत.
हा अध्यादेश भेटल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सुटले आणि संपूर्ण MAHARASHTRAत एकच जल्लोषाचे वातावरण तयार झाले होते. यावेळी ठिकठिकाणी ढोल ताशा आणि गुलाल उधळून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. Ahmednagar शहरात देखील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अनेक मराठा बांधवांनी जल्लोष साजरा केला. ज्या मराठा बांधवांनी या आरक्षणाच्या लढ्यात सहभाग घेतला होता त्या सर्वांनी जल्लोष करत एकमेकांना पेढे भरवले आणि डीजेच्या तालावर गुलाल उधळून आनंदोत्सव साजरा केला. Ahmednagar शहराचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांनी देखील या ठिकाणी येऊन जल्लोषात सहभाग घेतला होता.
आज प्रथमतः मी जरांगे पाटील यांनी जो मराठा समाजा बाबतीमध्ये एक आरक्षणाच्या बाबतीमधला एक लढा उभा केला होता, त्याला आज पहिल्या टप्प्यामध्ये यश आलं आज आपल्याला पाहायला मिळतंय. तर जरांगे पाटील व राज्य सरकारचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी एक अत्यंत चांगल्या प्रकारे या लढ्याला कुठेतरी आज न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि निश्चितच आज अध्यादेश सरकारने काढलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्याच्या बाबतीत सगळ्या पूर्तता होऊन लवकरच त्याचा लाभ या ठिकाणी मराठा समाज बांधवांना, विशेषतः सर्वच वर्गातील ग्रामीण भागातील जो वर्ग आहे याला खऱ्या अर्थाने मिळणार आहे. तर त्यानिमित्तानं हा लढा आज यशस्वी होत असताना आपल्याला पाहायला मिळतो. त्याचे सर्वजण साक्षीदार झालेलो आहोत आणि त्याचा सर्वकडेच MAHARASHTRAमध्ये अगदी छोट्या मोठ्या गावापासून तर मोठ्या शहरांपर्यंत याचा उत्सव आपल्याला साजरा होत असताना पाहायला मिळत आहे. सरकारचे अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो की यांनी एक जरांगे पाटील यांच्या ज्या लढ्याला जो मागणी होती तर त्याला कुठेतरी सकारात्मक दर्शवून आज याला मान्यता दिलेली आहे.
NTV news Marathi, Ahmednagar.